सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वरहून काल दहा तारखेला मंगळवारी निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज आषाढी वारी पालखी सोहळ्यात त्रेपन्न दिंड्यांचा सहभाग असणार आहे. आज बुधवारी अकरा तारखेला रात्रीचा मुक्काम सातपूर गावात झाल्यानंतर उद्या गुरुवारी ही पालखी सकाळच्या विसाव्याला नाशिकमधीलच पंचायत समिती कार्यालयात तर दुपारी काझीपुरातील विठ्ठल मंदिरात आणि रात्री मुक्कामाला गणेशवाडीतील आयुर्वेदिक रुग्णालय परिसरात राहणार आहे. या वारीच्या निमित्तानं नाशिक शहरातील प्रमुख रस्त्यांच्या वाहतुकीतही आजपासून पुढील तीन दिवस महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. त्र्यंबकेश्वरपासून पंढरपूरपर्यंतच्या चारशे ऐंशी किलोमीटरच्या सत्तावीस दिवसांच्या प्रवासातील पहिला टप्पा हा परंपरेनं नाशिकचा असतो. या संपूर्ण सत्तावीस दिवसांच्या प्रवासामध्ये अनेक आध्यात्मिक कार्यक्रमांसह गोल रिंगण आणि उभे रिंगण देखील पार पडणार आहे. या दिंड्यांचे प्रमुख मानकरी, विनेकरी, टाळकरी, चोपदार यांच्यासह काही वारकरी थेट त्र्यंबकेश्वरपासून दिंडीत सामील होत असतात. पालखी दिंडीच्या पायी वाटचाल मार्गात नाशिक जिल्ह्यातून विविध मार्गांवरून, गावांवरून, ठिकाणावरून पंचवीस हजारांहून वारकरी दिंडीच्या मार्गात सामील होणार आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.